ही वस्तुस्थिती आहे की नोव्हेंबर 26, 2024ला माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आणि या निर्णयामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की शेड्यूल कास्टचं आरक्षण हे केवळ हिंदू, बौद्ध आणि शीख हेच घेऊ शकतात, इतर धर्मीय ते घेऊ शकत नाहीत. आणि त्याकरता त्यांनी संविधानाची जी रचना आहे त्या रचनेचा उल्लेख केलेला आहे आणि अनेक महत्वाच्या गोष्टी या कायद्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून त्यांनी हे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की provided that no person who professes religion different from Hindu, in the bracket the Sikh, the Buddhist religion, shall be deemed to be member of scheduled caste. म्हणजे ज्या क्षणी तुम्ही हिंदू, शीख किंवा बुद्धिस्ट या तीन धर्मा हे सोडता किंवा या तीन धर्माचे राहत नाहीत, त्यावेळी तुमचं शेड्यूल कास्ट हे स्टेटस जातं, ते तुम्हाला राहत नाही. इतर धर्मियांनी अशा प्रकारचे कागदपत्र देऊन शेड्यूल कास्टचं आरक्षण घेतलेलं असेल तर त्यांचं व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आणि कास्ट सर्टिफिकेट हे विहित प्रोसिजरप्रमाणे रद्द करण्यात येईल. कोणी जर या संदर्भात काही फायदे घेतले असतील, सरकारी नोकरी घेतली असेल तर त्यांचं प्रमाणपत्र रद्द झाल्यानंतर नियमानुसार त्याच्यावर कारवाई होईल. कोणी जर खोट्या सर्टिफिकेटच्या आधारावर किंवा अशा प्रकारे सर्टिफिकेट मिळवून त्या ठिकाणी निवडणूक लढवली असेल तर त्याही संदर्भात ते सर्टिफिकेट रद्द झाल्यानंतर त्यांची निवडणूक रद्द करण्याची या ठिकाणी कायद्यातच तरतूद आहे, त्यामुळे ते देखील केलं जाईल. आणि या संदर्भात अधिक इफेक्टिव्ह कारवाई काय करता येईल त्याचा देखील विचार राज्य सरकार करेल.
मित्रांनो, आजचा विषय अत्यंत गंभीर, संवेदनशील आणि अत्यंत आवश्यक असा आहे. विषय असा आहे, एखाद्या व्यक्तीने जर स्वेच्छेने आपला धर्मत्याग केला, धर्मांतर केलं, तर त्या व्यक्तीला अनुसूचित जातींना मिळणारे संविधानाने जे हक्क दिलेले आहेत, जे आरक्षण दिलेले आहेत, ते मिळायला हवेत की त्याच क्षणी, ज्या क्षणी त्याने धर्मांतर केलं त्या क्षणी ते बंद व्हायला हवेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे, धर्मांतर केल्यानंतर मिळणारं SC certificate तात्काळ रद्द केले जाईल. ही घोषणा केवळ राजकीय नाही, तर यामागे एक खोल सामाजिक आणि घटनात्मक तत्वज्ञान आहे. या तत्वज्ञानाचा पाया घालणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते आरक्षण केवळ सामाजिक बहिष्कृतेवर मात करण्यासाठी द्यायला हवं, धर्मामुळे नव्हे तर जातीय शोषणामुळे आरक्षण हवं, असं त्यांचं म्हणणं होतं, असं त्यांचं मानणं होतं. पण आज काही जण धर्म बदलूनही सवलती पाहिजेत म्हणून जातीय आरक्षण तर घेतात पण धर्मांतर करतात, आणि हे योग्य आहे की अयोग्य आपणच ठरवा. हा मुद्दा केवळ राजकारणाचा नाही तर एक सामाजिक न्यायाचा आणि संवैधानिक प्रामाणिकपणाचा देखील आहे. आज आपण पाहणार आहोत हा निर्णय संविधानाच्या चौकटीत कितपत बसेल, सामाजिक सौहार्दावर याचा काय परिणाम होईल आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समता, न्याय आणि बंधुत्वाच्या तत्वाशी सुसंगत आहे का? कारण हा विषय केवळ भावनेचा नाही तर भविष्यातील सामाजिक समत्वाचा आहे आणि याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर सगळ्यात पहिला प्रश्न आहे आर्थिक फसवणुकीचा. दुहेरी भूमिकेचा हा प्रश्न आहे. एकीकडे तुम्ही चर्चमध्ये जाऊन येशूचं स्तुतिगान करता, मस्जिदीत जाऊन तुम्ही नमाज पढता, ख्रिश्चन शाळेमध्ये, मिशनरी शाळेमध्ये तुम्ही मुलांना टाकतात, या शाळेंच्या संस्थांना दान देतात, तिथे तुमचे मुलं शिकतात. मग सरकारी योजनेसाठी SC आणि ST प्रमाणपत्र सुद्धा वापरतात. ही फक्त सवलतीची चोरी नाही तर ही संविधानाने दिलेल्या सामाजिक न्यायाची थेट फसवणूक आहे. ज्यांनी धर्म बदलला तरीही त्यांना आरक्षणाच्या यादीत का राहायचं? मग मूळ दलित हिंदूंचं काय? त्यांचा असा काय अपराध की त्यांना हा दंड आहे की त्यांनी धर्म न बदलता हिंदू धर्मातच ते राहिले, त्यांनी टिकाव धरून राहिला. जे ख्रिश्चन धर्माच्या रीतिरिवाजानुसार जगतात त्यांचं हिंदू अनुसूचित जातींच्या मध्ये लिस्टमध्ये नाव तरी कसं राहतं? आणि हा धर्मांतरांचा खोटा खेळ थांबायला हवा की नको? एकाच वेळी दोन वेगवेगळ्या जगात, म्हणजे तुम्ही तुमची मान्यता, तुमचे रीतिरिवाज, तुमचं मत हे ख्रिश्चन धर्माचं जरी असलं तरी सरकारी फायदे पाहिजेत म्हणून तुम्ही हिंदू धर्माचे, मागासवर्गीयांचे किंवा दलितांचे सर्टिफिकेट लावणार. ही वैयक्तिकच नाही तर राष्ट्रीय फसवणूक देखील आहे. जे लोक चर्चेसमध्ये सक्रिय सहभाग घेतात, धर्मांतराचा खेळ खेळतात, येशू की जय, मेरा येसू येसू म्हणतात, किंवा आणखीन दुसऱ्या साईडचे पण काही लोक आहेत जे मस्जिदीत जातात, अल्लाहू अकबर म्हणतात, तरीही मागासवर्गीयांचा SC ST certificate दाखवून फायदा देखील घेतात. ही आरक्षणाची चोरीच नाही तर ही एक सामाजिक न्यायाची हत्या देखील आहे. ही अशी हत्या आहे, एक पात्र व्यक्ती, तुम्ही त्या पात्र व्यक्तीचा, एक दलित व्यक्ती ज्याचं खरंच शोषण झालेलं आहे, ज्याच्या पिढ्यानं पिढ्याचं खरंच शोषण झालेलं आहे, त्याला संविधानाने दिलेल्या आरक्षणाचा तुम्ही फायदा घेताय. प्रश्न एकदम साधा आणि सरळ आहे. जर एखाद्या व्यक्तीने स्वतःहून स्वेच्छेने धर्मांतर केलं तर ती मूळ धर्माच्या नावाने मिळणाऱ्या सवलती कशी घेऊ शकते? एक घर आहे, ते घर तुम्ही विकून चालले गेलात, त्या घराच्या अंगणात असणाऱ्या झाडाची फळं तुम्ही कशी घेऊ शकता?
ही एका प्रकारची चोरी नाही तर काय? आणि याच विषयाला अनुसरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्यांनी धर्मांतर केलं त्यांची अनुसूचित जाती जमातीची सर्टिफिकेट रद्द होतील. आणि यामध्ये एक पार्ट आणखीन आहे, धर्मांतर करून जर तुम्ही अनुसूचित जातीचं सर्टिफिकेट घेतलं असेल तर तीही वैध मानली जाणार नाही, तीही रद्द केली जातील. आता काही लोक लगेच ओरडू लागतील, हा अन्याय आहे. पण हा खराच अन्याय आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूळ विचार आपण पाहूया. आंबेडकरांनी आरक्षणात मुळात मागणी केली ती जातीय भेदभावाच्या ऐतिहासिक अन्यायावर आधारित होती, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक दुर्बलतेवर उपाय म्हणून होती. पण जर कोणी स्वेच्छेने धर्म बदलतो आणि ज्या धर्मात जातच नसते, जसे की ख्रिश्चन किंवा इस्लाम, तर त्या व्यक्तीने, धर्मांतरित व्यक्तीने मूळ जातीची सवलती का घ्याव्यात? या संदर्भात काही महत्वपूर्ण निर्णय देखील घेतलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेले हे निर्णय केवळ राजकीय नाही तर संविधान, नैतिकता आणि वास्तव यांच्यावर आधारित आहे. सगळ्यात पहिला निर्णय आहे, बनावट धर्मांतराचे प्रमाणपत्र रद्द करण्यात येतील. ऑब्वियस आहे, जर तुमचं प्रमाणपत्र बनावट असेल ते रद्द होईलच होईल. त्या आधारे मिळालेल्या सर्व फायदे, शासकीय असतील गैरशासकीय असतील, ते परत घेण्याची प्रक्रिया करण्यात येईल आणि पडताळणीशिवाय धार्मिक संस्थावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही नाही. ही वस्तुनिष्ठ भूमिका आहे आणि या भूमिकेचं आपण स्वागत करायला पाहिजे. 26 नोव्हेंबर 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाने देखील या संदर्भात एक निवाडा दिलेला होता आणि तो निवाडा म्हणजे धर्मांतरित व्यक्तीने, ज्या व्यक्तीने धर्मत्याग केला, धर्मांतर केलं, तर त्याग केलेल्या धर्माचे त्याला फायदे का द्यावेत असं स्पष्ट विचारणा सुप्रीम कोर्टाने देखील केलेली होती. आणि हा विषय केवळ आजचा नाहीये, हा विषय ऐतिहासिक देखील याला संदर्भ आहेत. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजी यांचं आंदोलन होतं, पुन्हा ऍक्ट होता. या आरक्षणामागे इतिहास आहे, संघर्ष आहे, तडजोड आहे. लिटरली या दोन ऐतिहासिक व्यक्ती एकामेकांच्या विरोधात उभ्या राहिलेल्या होत्या आणि आज सवलत म्हणून धर्म बदलूनही फायदे घ्यायचे. धर्मांतर तुमचा वैयक्तिक अधिकार आहे, त्याला कसलाही विरोध नाही. तुम्ही स्वेच्छेने धर्मांतर करा, बिलकुल करा, तुम्हाला न्यायालय आणि कॉन्स्टिट्यूशन, आपलं संविधान याची परवानगी देतं. धर्मांतर हे तुमच्या मूलभूत हक्कांपैकी एक आहे, पण तुम्ही धर्मांतर करून कसल्याही प्रकारचं मागच्या धर्माचा तुम्ही जर फायदा घ्यायचा प्रयत्न करत असाल तर ती एका प्रकारची फसवणूक आहे. तुम्ही धर्मांतर करा, बिलकुल करा, पण त्यासाठी तुम्हाला अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या सवलती बिलकुल त्यागायला हव्यात. आणि ही माणुसकी देखील आहे, हे संवैधानिक देखील आहे आणि हे तत्वज्ञान देखील आहे. सरकारने उचललेलं हे पाऊल अतिशय योग्य आहे, नीतिमूल्य पूर्ण आहे आणि इतर राज्यांनीही याचा अवलंब केला पाहिजे. खरं तर अशा प्रकारच्या निर्णयाची पूर्ण भारतभरात अंमलबजावणी केली पाहिजे.
कारण ज्या पद्धतीने आमिष दाखवून सध्या मोठ्या प्रमाणात धर्मांतराचा खेळ चालू आहे, बघा, आमिष दाखवून धर्मांतर करणं हे कायद्यानं गुन्हा आहे आणि तरीही मोठ्या प्रमाणात आज रोजी धर्मांतराचा खेळ हे आमिष दाखवूनच चालू आहे. तेव्हा अशा प्रकारच्या गैरकृत्यांवर आळा बसेल आणि आपण देवेंद्र फडणवीसांच्या महाराष्ट्र राज्याच्या सरकारशी सहमत असाल, या निर्णयाशी सहमत असाल तर आरक्षण योग्य पात्रालाच कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर मेंबरशिप घ्या, मेंबरशिप घ्या, मेंबरशिप घ्या, प्लीज मेंबरशिप घ्या. आपली मेंबरशिप आम्हाला खूप मदत करते. या व्हिडिओमध्ये इतकेच. हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.